नमस्कार इतिहास मित्रांनो, दक्षिण भारताच्या शिवकालीन इतिहासातील एक अत्यंत विलक्षण आणि भीतीने अंगावर काटा आणणारे प्रकरण म्हणजे अफजल खानाने शिवरायांच्या विरुद्ध स्वारी करण्यापूर्वी त्याच्या 60 बायकांना स्वतःच्या हाताने ठार मारल्याची भयंकर हकीकत. केव्हा, कसा व का घडला हा सर्व प्रकार? अफजल खानाचा गुरु कोण? या गुरुने त्याला काय सांगितले होते? या सर्व प्रकरणात शिवरायांचा काय संबंध आहे? कुठे आहेत या दुर्दैवी बायकांच्या कबरी? हे सर्व खरे आहे की केवळ दंतकथा आहे? चला तर जाणून घेऊया हे सर्व प्रकरण अनेक नकाशे, फोटो, व्हिडिओ आणि ऐतिहासिक माहितीसह. हिंदू धर्मात पूर्वी असलेली पतीच्या निधनानंतर त्याच्या पत्नीने सती जाण्याची प्रथा आपल्याला माहिती आहेच. सती जाणे म्हणजे खूप मोठे पुण्य प्राप्त करणे आणि त्याचबरोबर सती जाणे हे सर्वोच्च त्यागाचे प्रतीक मानले जाईल. पती हेच सर्वस्व समजून पतीच्या निधनानंतर या जगात आपण राहायचे नाही असा निश्चय करून त्या मृत व्यक्तीच्या बायका सती जात असत. एक प्रकारे सती जाणाऱ्या या स्त्रिया स्वेच्छेने आपले आयुष्य संपवत असत. इहलोकाप्रमाणे परलोकात देखील पतीला साथ देणे हे आपले कर्तव्य आहे अशा भावनेने या स्त्रिया पतीच्या निधनानंतर त्याच्या शवाबरोबर स्वतःचे देखील आयुष्य संपवून टाकीत. पण अफजल खानाने स्वतःच्या बायका मारल्याचे प्रकरण मात्र वेगळेच आहे. नवऱ्यानेच स्वतःच्या हाताने स्वतःच्या बायका मारून टाकण्याची ही अत्यंत भयंकर अशी घटना आहे. ही घटना अनेक पुस्तकातून नमूद झालेली आहे. पतीनेच स्वतःच्या तब्बल 63 बायका मारण्याचा हा प्रकार अतिशय थरारक आणि दुर्मिळ तर आहेच, पण त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे शिवरायांना समूळ संपवायच्या मोहिमेवर अफजल खान विजापूरहून निघाला त्यावेळी त्याने हे भयंकर कृत्य केलेले आहे. आधी कोणकोणत्या ऐतिहासिक ग्रंथांतून, पुस्तकातून ही हकीकत कशी वर्णन केली आहे ते पाहूया आणि त्यानंतर त्या बायकांच्या कबरीची माहिती नकाशे, फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे घेऊया. या प्रकाराचा सर्वात जुना आणि समकालीन उल्लेख आहे ॲबे कॅरे या फ्रेंच प्रवाशाच्या पुस्तकात. या कॅरेने दक्षिण भारतात शिवरायांच्या कारकिर्दीतच प्रवास केला होता. याचे प्रवास वर्णन पुस्तक रूपाने प्रसिद्ध झालेले आहे. त्यात त्याने शिवरायांच्या वर एक स्वतंत्र प्रकरण लिहिलेले आहे. अफजल खानाच्या त्या भयानक कृत्याचे वर्णन करताना कॅरे लिहितो, अफजल खान शिवरायांच्या विरुद्ध विजापूरहून निघण्याच्या तयारीत होता. त्याला आता स्वतःच्या बायकांना सोडून निघणे भागच होते. यावेळी त्याने मत्सरामुळे एक हिंसक कृत्य केले. मनुष्य करू शकेल असे हे सर्वात घोर असे काळेकुट्ट कारस्थान होते. त्याने स्वतःला त्याच्या जनानखान्यात 8 दिवस बंद करून घेतले. हे 8 दिवस त्याने मेजवान्या आणि सुखांचा उपभोग घेण्यात घालवले. पण याचा शेवट मात्र अत्यंत दुर्दैवी व दुःखद असा होता. आपल्या बायकांचे आपल्या मागे काय या मत्सरातून निर्माण झालेल्या चिंतेतून सुटण्यासाठी खानाने त्याच्या 200 कमनशिबी बायकांची स्वतःच्या समोर खंजीर खुपसून हत्या करविली. या बायकांना असे काही खान करेल याची बिलकुल कल्पना नव्हती. असला काही प्रकार आपल्यासोबत होईल याची कल्पना सुद्धा त्याच्या त्या बायकांना नव्हती. खानाच्या या महाभयंकर क्रौर्याची बातमी सर्वत्र वेगाने पसरली आणि ऐकणाऱ्यांना भयाचा मोठा धक्का बसला. हे झाले कॅरेने केलेले तत्कालीन घटनांचे व इतिहासाचे वर्णन. यापुढील कॅरेचा मजकूर आणखीनच महत्त्वाचा आहे. तो लिहितो, 1673 साली म्हणजे खानाने बायकांना मारल्यानंतर जवळपास 14 वर्षांनी मी सुरतवरून मद्रासला जाताना अफजलपूरला थांबलो. हे अफजलपूर अफजल खानाच्या जहागिरीतीलच गाव होते. मी अफजल खानाचा तेथील महाल पाहण्यास गेलो तेव्हा तिथे मला खूप मोठ्या संख्येने दगड घडविणारे कामगार काम करीत असताना दिसले. हे दगड अफजल खानाच्या कबरीसाठी घडवायचे काम चालू होते. तिथे असलेल्या एका शिलालेखात अफजल खानाने त्याच्या जनानखान्यातील बायकांच्या केलेल्या कत्तलीचा मजकूर पाहून मला खूपच आश्चर्य वाटले. आता कॅरेच्या या वर्णनात पुन्हा एकदा खानाने त्याच्या बायकांच्या केलेल्या कत्तलीचा स्पष्ट उल्लेख आलेला आहे. या घटनेसंबंधी दुसरा उल्लेख आहे अज्ञानदास शाहिराच्या शिवकालीन पोवाड्यातील. हा पोवाडा आहे अफजल वधावरचा. हा पोवाडा खानाला शिवरायांनी मारल्यानंतर अज्ञानदासाने प्रत्यक्ष शिवरायांच्या समोर गाऊन दाखवला होता. या पोवाड्यात खानाने शिवरायांना जिवंत पकडण्याचा पैजेचा विडा विजापूरच्या दरबारात उचलला आणि तो मोहिमेच्या तयारीस लागल्याच्या वर्णनानंतर पुढील कडवे आहे. खान कटक बंद केला, कोटाबाहेर डेरा दिला, मोठा अपशकून झाला, फत्त्या लष्करा हत्ती मेला. याचा अर्थ फौजेसह खानाने विजापूरच्या कोटाबाहेर मुक्काम केला तेव्हा त्याच्या फौजेतील फत्ते लष्कर नावाचा हत्ती मेल्याने त्याला मोठा अपशकून झाला होता. ही माहिती अज्ञानदास शाहीर आपल्याला देतो. या घटनेसंबंधी तिसरा मजकूर आहे श्रीमंत महाराज भोसले यांच्या बखरीतील. ही बखर छत्रपती शिवराय यांच्याच भोसले कुळातील शेडगावकर भोसले घराण्यातून उपलब्ध झाली आहे. यामध्ये शिवछत्रपतींचे आजोबा मालोजीराजे यांच्यापासून थेट 1856 सालापर्यंतची हकीकत शिवरायांच्या स्वराज्य निर्मितीच्या कार्यासह नमूद केलेली आहे. या बखरीतील मजकूर असा आहे.
आदिलशहाच्या दरबारात खानाने शिवाजीराजे यास चढ्या घोड्यानिशी कैद करून जिवंत धरून आणतो असा विडा उचलला. विजापूरच्या दरबाराकडून अफजल खान शिवरायांच्या विरुद्ध स्वारी करण्यास नामजाद झाला. त्यानंतर तो तिथून त्याच्या घरी आला. आपल्या 60 बायकांना बोलावून त्याने सांगितले की शिवाजी राजे हाती लागले तर मी परत येईन, नाहीतर तिकडेच माझा मृत्यू असल्यास मी तिकडेच मरून जाईन. बायकांना असे सांगून तो त्याच्या गुरुच्या दर्शनाला गेला. तेव्हा त्याच्या गुरुला अफजल खानाच्या धडाला शिरच नाही असे दिसले. गुरुने खानाला विचारले, तुला शिर नाही, धड फक्त दिसते, यामागे काय कारण आहे? त्यावर अफजल खानाने दरबारातील त्याने पत्करलेल्या कामगिरीचा मजकूर गुरुला सांगितला. मग गुरुचा निरोप घेऊन खान पुन्हा आपल्या घरी आला. त्यानंतर त्याने आपल्या 60 बायकांना एकेकटीला खोलीत बोलावून आणून तलवारीने त्यांची मुंडकी छाटून त्यांना ठार मारले. त्यानंतर त्याने आपल्या गुरुला बोलावून आणले व गुरुला सांगितले की मी आता स्वारीवर निघून जातो, माझ्या 60 बायकांच्या कबरा बांधा. अफजल खानाच्या गुरुने खानाच्या 60 बायकांच्या कबरा बांधल्या, त्या विजापुरात आहेत. हा आहे शेडगावकर बखरीमधील मजकूर. आता हे जे 3 पुस्तकातील 3 मजकूर सांगितले तेच अफजल खानाने स्वतःच्या बायकांना मारल्याची माहिती देणारे सर्वात जुने उल्लेख आहेत. ॲबे कॅरेचा मजकूर तर त्याने त्या काळातच लिहिलेला आणि प्रत्यक्ष स्वतः भेट दिलेल्या जागेवरील माहिती देणार आहे, म्हणूनच पुरावा म्हणून याचे महत्त्व मोठे आहे. शिवरायांच्या काळापासूनच चालत आलेली ही माहिती पुढील काळातील अनेक लेखकांनी पूर्वीची हकीकत म्हणून त्यांच्या पुस्तकात नमूद केलेली आहे. ब्रिटिश राजवटीत 1883 साली छापलेल्या विजापूर जिल्हा गॅझेटियरमध्ये अफजल खानाने त्याच्या 77 बायकांना ठार मारल्याची आणि त्यांच्या कबरी खानाच्या महालाच्या परिसरातच बांधल्याची माहिती दिलेली आहे. हेनरी कझिन्स या इंग्रज अधिकाऱ्याने 1889 साली Vijapur the old capital of the Adilshahi kings नावाचा ग्रंथ लिहिला आहे. हा कझिन्स इतिहास लेखक तर होताच, शिवाय तो वास्तुरचनाशास्त्र आणि पुरातत्वशास्त्रात देखील पारंगत होता. त्याच्या त्या पुस्तकातील मजकूर असा आहे. जेव्हा खानाला त्याचे भविष्य सांगणाऱ्यांनी तो शिवरायांच्या वरील मोहिमेवरून कधीच परत येणार नाही असे सांगितले, तेव्हा खानाचा त्यावर पूर्ण विश्वास बसला.
यावेळीस त्याने आपल्या 64 बायकांना बुडवून ठार मारल्याचे सांगितले जाते. या बायकांच्या ज्या एकत्रित कबरी आहेत त्या एकूण 63 आहेत. एक जागा रिकामी राहिली आहे. या कबरी आकाराने, रचनेने आणि बांधकामाने इतक्या एकसारख्या आहेत की खानाने बायका मारल्याची कथा खरीच वाटते. या हत्याकांडातून खानाची एक बायको निसटल्याचीही कथा आहे. कबरीची एक रिकामी राहिलेली जागा हेच दाखवत असावी किंवा इथली एक जागा रिकामी पाहून खानाची एक बायको वाचल्याचे सांगितले जाते. गॅझेटियर आणि हेनरी कझिन्सचे पुस्तक ही 125 वर्षापूर्वी लिहिलेली आहेत. 1672 सालापूर्वीपासूनच प्रसिद्धीस आलेल्या या हत्याकांडाची माहिती अशा प्रकारे विविध पुस्तकातून आपल्याला कळते. खानाच्या बायकांची संख्या 63, 64, 77, 200 अशी वेगवेगळ्या हकीकतीतून वेगवेगळी कळते. पण यातील 63 बायका हीच संख्या प्रत्यक्ष जागेवरील कबरी तितक्याच असल्याने बरोबर ठरते. या संपूर्ण माहितीचा सारांश असा सांगता येतो. अफजल खानाने शिवरायांना कैद करून पकडून आणण्याचा विडा विजापूरच्या आदिलशहाच्या दरबारात उचलला. मोहिमेवर जाण्यासाठी तो विजापूरच्या कोटाबाहेर मुक्कामाला थांबला. तेव्हा त्याच्या लष्करातील फत्ते लष्कर हत्ती अचानक मेला. हा अपशकून झाल्याने अफजल खान स्वतःचे भविष्य जाणण्यासाठी त्याच्या गुरुकडे गेला. त्यावेळी गुरुला अफजल खानाचे फक्त धड दिसले, डोके दिसलेच नाही. तेव्हा आपले काय होणार याचा अंदाज अफजल खानाला आला. तरीही त्याने मोहिमेवर जायचेच असे ठरविले. कदाचित आपण हे भविष्य खोटे पाडून दाखवू असा गर्व देखील त्याच्या मनात असेल. पण त्यासोबतच खानाच्या मनामध्ये आपण ठार होऊ शकतो ही भीती देखील होतीच. आपण मेल्यावर आपल्या मालकीच्या वस्तू आपल्या काहीच कामाच्या नाहीत, उलट त्यानंतर दुसऱ्यांच्या मालकीच्या होणार, तेव्हा आपण स्वतः मरण्याआधीच त्यांची विल्हेवाट लावावी हा विचार खानाने केला. याच मत्सरी भावनेने त्याने आपल्या बायकांना ठार करण्याचे ठरविले. 8 दिवस जनानखान्यात मनसोक्त सर्व सुखांचा उपभोग घेऊन त्याने अखेरीस सर्व बायकांना स्वतः तलवारीने छाटले किंवा खंजीर खुपसून या बायकांना खानाने ठार मारविले. पण यातून त्याची एक बायको बचावली. बायकांना मारल्यानंतर त्यांच्या कबरी बांधण्याची व्यवस्था करून अफजल खान विजापूरवरून शिवरायांच्या विरुद्धच्या मोहिमेवर रवाना झाला. आजही विजापूर जवळच्या अफजल खानाच्या राहत्या वाड्याच्या परिसरातील या बायकांच्या कबरी 60 कबर या नावाने प्रसिद्ध आहेत. 1565 सालच्या तालिकोटच्या लढाईतील अशीच एक घटना इतिहासामध्ये नमूद आहे. विजयनगरच्या सैन्याविरुद्ध हुसेन निजाम शहा ससैन्य लढत होता.
तेव्हा त्याने त्याचा जनानखाना सुद्धा बरोबर नेला होता. लढाईला जाण्यापूर्वी जनानखान्यातील प्रत्येक बायको शेजारी हुसेन निजाम शहाने एक खोजा हातात नागवी तलवार देऊन उभा केला होता. कशासाठी? तर जर लढाईत हुसेन निजाम शहा मारला गेला तर या खोज्यांनी तत्काळ हुसेन निजाम शहाच्या त्या 100 बायका तलवारीने तोडून मारून टाकायच्या होत्या. हाच प्रकार अफजल खानाने केला, पण त्याने स्वतःच्या बायका केवळ मत्सरापायी आणि शंकेपायी अगोदरच ठार मारून टाकल्या. चला आता 60 कबरी नावाचे हे ठिकाण आपण प्रत्यक्षच पाहूया. विजापूर ते तिकोटा या रस्त्यावर विजापूर शहरातून रिंग रोड ओलांडून पुढे तिकोट्याच्या दिशेने गेले की जेमतेम 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आपल्या उजवीकडे गेलेला रस्त्याचा फाटा 60 कबर या ठिकाणाकडे जातो. मुख्य रस्त्यापासून फार तर 700 मीटर अंतरावर हे ठिकाण आहे. अजूनही या 60 कबरींपर्यंत जाणारा रस्ता झालेला नसल्याने वाहन आपल्याला 200 ते 250 मीटर दूरच उभे करावे लागते. झाडी झुडपातून जाणाऱ्या पायवाटेने जाताना आपल्या डावीकडे एक जुनी मशीद दिसते. ही मशीद अफजल खानानेच बांधलेली आहे. इथून जवळच रस्त्याच्या शेवटाला डावीकडे 60 कबरीचे आवार आहे. हे ठिकाण पुरातत्व विभागाच्या ताब्यात असून कंपाऊंड करून संरक्षित केलेले आहे. takkeafjalpur गावाजवळची अफजल खानाची रिकामी कबर, 60 बायकांची कबर, अफजल खानाचा राहता महाल, मशीद व मुहम्मद सरोवर या सर्वांचा हा एकत्रित नकाशा पहा. हा सर्व परिसर खानाच्या खाजगी जहागिरीतीलच होता. आता आपण पुन्हा त्या 60 कबरींकडे वळूया. या कबरींच्या आवारापाशी जाताच समोरच आपल्याला 4-1 फूट उंचीचा विस्तीर्ण कट्टा व त्यामागील ओवऱ्या असलेली लांबलचक इमारत आधी दृष्टीस पडते. या 4 फूट उंचीच्या अत्यंत विस्तीर्ण अशा चौथऱ्यावर त्या कुप्रसिद्ध घटनेने सुप्रसिद्ध झालेल्या अफजल खानाच्या बायकांच्या कबरी रांगेने आहेत. एकाच मापाच्या एकाच पद्धतीने बांधलेल्या या सर्व कबरी स्त्रियांच्याच आहेत हे त्यांच्या माथ्यावरील सपाट भागामुळे लगेच कळते. पुरुषांच्या कबरीवर कमानदार उंचवटा असतो, तर स्त्रियांच्या कबरीचा वरचा भाग सपाट असतो. या कबरींच्या एकूण 7 रांगा आहेत. पहिल्या 4 रांगामध्ये 11 कबरी आहेत, पाचव्या रांगेत 5 कबरी आहेत आणि सहाव्या व सातव्या रांगेत 7 कबरी आहेत. अशा प्रकारे इथे एकूण 63 कबरी आहेत. पाचव्या रांगेत शेवटची जागा रिकामी आहे. ही रिकामी जागा 64व्या बायकोसाठी असावी, पण ती या हत्याकांडातून वाचली, त्यामुळे तिला येथे पुरले नाही आणि म्हणूनच 64वी कबर इथे नाही. त्या जागी फक्त मातीने भरलेला खळगा आहे. या सर्व कबरी एकसारख्या, एकाच काळातल्या, एकाच वेळी बांधलेल्या आणि एकाच प्रकारच्या दिसतात. याचा अर्थ या 63 बायका एकाच वेळी एकत्रच मरण पावलेल्या आहेत. एकाच वेळी 63 बायका मारल्याची इतिहासातील एकमेव हकीकत फक्त अफजल खानाने त्याच्या बायका मारल्याचीच आहे. एकाच जागी एकाच प्रकारे बांधलेल्या या 63 बायकांच्या कबरी आपल्याला हेच सांगतात. या कबरी शेजारच्या कमानदार ओऱ्यांच्या इमारतीच्या मागे एक भव्य पण जुनी विहीर आहे. या ओऱ्यांच्या इमारतीच्या दोन्ही टोकाला असलेल्या जिन्यामधून आपण या इमारतीच्या माथ्यावर जाऊ शकतो. इथून आपल्याला 60 कबरी आणि अफजल खानाच्या राहत्या वाड्याचा परिसर दोन्ही बाजूला स्पष्ट दिसतात. या जुन्या विहिरी शेजारी खानाच्या राहत्या वाड्याचे अवशेष आहेत. हा सर्व परिसर अफजलपूर गावच्या अफजल खानाच्या खाजगी जहागिरीतीलच आहे. काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे खानाने त्याच्या बायकांना याच विहिरीमध्ये बुडवून मारले होते, पण ॲबे कॅरे आणि शेडगावकर बखर शस्त्राने मारले असे सांगतात आणि हेच उल्लेख सर्वात जुने असल्याने खानाने बायकांना शस्त्राने मारले, डोके छाटून किंवा खंजीर खुपसून मारले हेच बरोबर वाटते. हा 60 कबरींचा परिसर हाच अफजल खानाच्या महालाचा परिसर म्हणून प्रसिद्ध आहे. खानाची जी एक बायको वाचली तिची कबर takkeafjalpur या गावातील चिंदगी शहा दर्गा परिसरात आहे. या ठिकाणी जायला पुन्हा आपल्याला मुख्य रस्त्यावर येऊन दुसऱ्या फाट्याने अफजलपूर गावाच्या गावठाणात जावे लागते. या गावठाणातच अफजल खानाच्या गुरुचा म्हणजेच चिंदगी शहाचा दर्गा आहे. या चिंदगी दर्ग्याच्या आवारात अफजल खानाच्या बायकोची कबर अगदी समोरच आहे. अफजल खानाच्या 64व्या किंवा वाचलेल्या बायकोची कबर म्हणूनच हिला स्थानिक लोक ओळखतात. अफजल खानाच्या बायकोच्या या कबरीमागेच अफजल खानाच्या गुरुची म्हणजे चिंदगी शहाची देखील कबर आहे. हा चिंदगी शहा 1684 साली मरण पावला. याच्या कबरीची इमारत अफजल खानानेच 1658 पूर्वी अगोदरच बांधून ठेवलेली होती. या आवाराच्या प्रवेशद्वारापाशी एक महत्त्वाचा लेख आहे, पण त्याची माहिती आपण दुसऱ्या एका स्वतंत्र व्हिडिओत पाहणार आहोत. मोहिमेवर जाण्यापूर्वी अफजल खानाने त्याच्या स्वतःच्या थडग्यासाठी takkeafjalpur गावापाशी त्याच्या कबरीची इमारत बांधली होती. त्याची सविस्तर माहिती आपण गेल्या व्हिडिओत पाहिलेली आहे. शिवरायांच्या विरुद्धच्या मोहिमेवर खान निघण्यापूर्वी ही अफजल खानाच्या कबरीची इमारत पूर्ण देखील झाली होती. खानाच्या 63 बायकांच्या कबरीचा परिसर हा खानाच्या राहत्या वाड्याचा परिसर आहे. मोहिमेवर जाण्यापूर्वीच या बायकांना अफजल खानाने मारल्याने त्यांना खानाच्या वाड्या शेजारीच पुरण्यात आले. जर खानाच्या मृत्यूनंतर त्या इतर कारणाने मेल्या असत्या तर त्यांना अफजल खानाच्या कबरीपाशी पुरले गेले असते. यावरून खान बायकांना मारून मोहिमेवर निघाला हेच बरोबर दिसते. मी 2002 साली पहिल्यांदा saathkabar व चिंदगी शहा दर्गा पाहिला होता. त्यावेळी saathkabar परिसर अत्यंत दुरावस्थेत होता. कबरींच्या मध्ये खूप मोठी व उंच झाडे वाढलेली होती. शिवाय संरक्षक भिंत वगैरे त्यावेळी तिथे काहीच नव्हते. चिनगी शहा दर्गा देखील त्यावेळी खूपच दुर्लक्षित होता. गेल्या 20 वर्षात या दोन्ही ठिकाणात झालेले बदल मी काढलेल्या 2002 सालच्या आणि सध्याच्या फोटोतून स्पष्टपणे दिसतील. तर मित्रांनो, अशी ही अफजल खानाने शिवरायांच्या विरुद्ध मोहिमेवर निघण्यापूर्वी बहुतेक आपण जिवंत परतणार नाही या शंकेने केवळ मत्सरापायी केलेल्या त्याच्या 63 बायकांच्या हत्याकांडाची विविध पुस्तकातील मजकुरातून उलगडणारी हकीकत. ही हकीकत जेवढी अविश्वसनीय आणि विलक्षण आहे तेवढीच ती अत्यंत भयंकर आणि अंगावर अक्षरशः काटा आणणारी अशीच आहे. मित्रांनो, या व्हिडिओतील माहिती नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.